ही ट्रायप्लायची भांडी असतात, हे 3 लेअर मध्ये बनलेली असतात.
हा.
मसाल्याचे डबे जे आहेत स्टील मध्ये ते नवीन प्रकारचे आहेत काढलेले.
हा.
एक तर सी थ्रू आहेत. स्टोअर करायसाठी जे कडधान्य स्टोअर करायला डबे लागतात स्टीलचे घ्यायचे लोक,
स्टील. आता दादा ही कलई केली आहे, ही तरी किती वर्ष राहते?
तरी साधारणपणे आणि त्याला कलई केलेली आहे.
बापरे, किती जड आहे बाप.
हो, भेट म्हणून पैठणी देणार आहोत.
हो, पैठणी सगळ्यांची आवडती आणि लाडकी.
हो,
नमस्कार मंडळी, मी तुमची मुंबईची चेडवा. आज मी आहे लालबागमध्ये, लालबाग मार्केटमध्ये गणेश नगर ही गल्ली आहे. ह्या गल्लीमध्येच आज मी आहे ना एक खास व्हिडिओ करते तुमच्यासाठी. मी आता जिथे उभी आहे ना, माझ्या बॅक साईडलाच आहे लालबागच्या राजाचं मंदिर. आणि जसा लालबागचा राजा इथे प्रसिद्ध आहे तसा बऱ्याच गोष्टी आपल्या लालबागमध्ये प्रसिद्ध आहे. त्यापैकी असलेलं आशा STEEL CENTER KHAMKAR खास यांच्या शॉपमध्ये आपण जाणार आहोत. तर व्हिडिओ स्किप नका करू. त्याशिवाय यांच्याकडे ना बऱ्याच आहे ना न्यू जी भांडी आले त्याच्यावर आहे ना ऑफर आहे, ऑफर. आणि यांनी पहिल्यांदाच आपल्या व्हिडिओद्वारे स्कीम ठेवली आहे. ती स्कीमही तुम्हाला आहे ना त्या व्हिडिओद्वारे कळेलच, पण व्हिडिओ आता जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, तर स्किप न करता नक्की पहा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण छान छान भांडी पाहूया. तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. त्याशिवाय तुम्हाला इथे कळलंच असेल तांबे पितळेची भांडी आणि बरंच असं आहे ना इथे आपण पाहणार आहोत. आपल्या बरोबर परेश KHAMKAR दादा आहे. दादा, आमच्या चॅनलवर तुझं स्वागत आहे.
नमस्कार.
तुझ्या इकडचा क्वालिटी भांड्यांची आणि जे जे वेगवेगळ्या प्रकारची भांडी मिळतात ते तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण माझे काही व्ह्युअर्स आहेत त्यांना असं पाहिजे नव्हतं एकाच ठिकाणी सगळं काही मिळेल असं तुझ्या शॉपमध्ये, तर ते सांग आता आम्हाला.
ठीक आहे. तर आपल्याकडे सर्वप्रथम सांगायचं झालं तर स्टील, तांबा, पितळ, ॲल्युमिनियम, ट्रायप्लाय आणि डायकास्ट या सर्व प्रकारांची सर्व भांडी अवेलेबल आहेत. सर्वांवरती डिस्काउंट्स आहेत. सर्वात जास्त डिस्काउंट्स आपण जे देतोय ते ट्रायप्लाय वरती देतोय.
अच्छा, ह्याच्यावरती तिथे.
ह्याची रेंज फार हेवी आहे आणि सर्वांनाच ते परवडत नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे ॲल्युमिनियम वापरू नये हे ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे. हे लोकांनी वापरावं आणि सगळ्यांना ते फ्रेंडली व्हावं, बजेट फ्रेंडली व्हावं म्हणून आपण ह्याच्यावरती 50% सूट दिलेली आहे.
अच्छा. अच्छा, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतोय तो की 50% डिस्काउंट दिले.
येस येस, सर्वात जास्त डिस्काउंट आपण ह्याच्यावरती दिलेला आहे.
वाव.
त्या व्यतिरिक्त इतरही भांडी आहेत जी संसार उपयोगी आहेत, किचनमध्ये जे काही लागतं ती सर्व भांडी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा. हा. अवेलेबल.
सर्वांवरती वेगळे वेगळे डिस्काउंट्स आहेत. त्या व्यतिरिक्त एक मोठी स्कीम आहे जी आपण व्हिडिओच्या शेवटला सांगू, डिक्लेअर करू.
हो.
ती स्कीम असणार आहे 1 मे पासून 31 ऑक्टोबर पर्यंत, 6 महिन्याचा पिरियड आहे.
हो. हा.
फार सुंदर स्कीम आहे, त्याचे सगळे डिटेल्स तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळून जातील.
अच्छा, नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहणार या स्कीम साठी आणि स्किप नका करू. बरंच आपण आहे ना भांड्यांची इथे व्हरायटी पाहूया. आता दादा, जसं हे 50% तुम्ही ऑफ सांगितलं या भांड्यांमध्ये, तर काय एक्झॅक्टली आम्हाला तेही थोडं सांगा.
ऍक्च्युली ही ट्रायप्लायची भांडी असतात, हे 3 लेअर मध्ये बनलेली असतात. आतून आणि बाहेरून स्टील असतं, ह्याच्यामध्ये सँडविच करून ॲल्युमिनियम टाकलेलं आहे.
अच्छा.
ॲल्युमिनियम टाकल्या कारणाने काय होतं की आपण ज्यावेळेस फोडणी देतो ती फोडणी जळत नाही, करपत नाही, रादर ती चिटकतही नाही.
करपत नाही. बरोबर.
जर व्यवस्थित मेंटेन केलं तर फार सुंदर आहेत, उपयोगी आहेत, साफ करायला, मेंटेन करायला चांगली भांडी आहेत. कढई विदाउट लीड्स आहेत, हे विदाउट लीड आहेत कारण की याला हँडल नाहीये. याची फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, फार सुंदर आहे. सेकंडली हे जे विथ हँडल वाले आहेत त्यांना प्रत्येकाला लीड येणार आहे.
लीड येणार आणि खोल पण तेवढीच आहे ना दादा?
हो, खोलही आहे, सुंदर आहे, वापरायला चांगली आहे. कुक आणि सर्व पर्पज साठी आहे. तुम्ही याच्यात शिजवू देखील शकता, प्लस सर्व देखील करायला चांगलं वाटतं ते, कारण की याला हँडल्स आहेत.
आणि दादा ह्याचे हँडल्स पण तसे आणि हेवी आहे आणि हे पूर्ण सेट येतील असा
हो, हेवी आहेत, सुंदर आहेत. त्याच्यामध्ये 6 ते 7 वेगळ्या साईजेस आहेत ज्या सर्व आपल्याकडे अवेलेबल आहेत, लहानापासून मोठ्यापर्यंत.
साईज.
त्याच्यामध्ये टोप आले आहेत ज्याला देखील हँडल ठेवलेले आहेत आपण. काही वेळेस पक्कड अवेलेबल नसते तर आपण ते हँडल यूज करू शकतो.
यूज करू शकतो.
ते शक्यतो हँडल लगेच तापत नाही. बाकी आपण जे रेग्युलर टोप आहेत ते देखील अवेलेबल आहेत, पण ह्याला लीड येत नाही.
हो, लीड येत नाही.
जे हँडलवाले टोप आहेत त्यांना लीड आहेत, ते विथ लीड आहे.
दूध वगैरे तापवायला छान आहे एकदम.
हो, सगळं सगळं दूध अगदी तुम्ही फोडणी घालून काही जेवण केलात तरी काही इश्यू नाहीये.
हो नाही. काही इश्यू नाही.
फोडणी करपत नाही, जळत नाही.
दादा आता ह्याची जी प्राइस आहे वेगवेगळ्या आकाराप्रमाणे ह्याची प्राइस असेल.
साधारणपणे आता आपण छोटी कढई घेतला तर ही 780 रुपयापासून सुरुवात होते.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपण 50% ऑफ दिलेला आहे, म्हटल्यावरती 380 360 पासून तुम्हाला ती रेंज चालू होते.
380 पासून 360 पासून आपल्याला स्टार्टिंग आहे तुमच्याकडे.
हो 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 हो. तसंच टोपामध्ये देखील जर तुम्ही पाहिलात तर एक 1100-1200 रुपयापासून टोप आहे, ते तुम्हाला 50% केलात तर 600-700 पासून चालू होतात.
टोप 600 700 पासून.
जे काही रेट्स आहेत त्या सर्वांवरती 50% तुम्हाला आपण देऊ.
ह्या सर्वांवरती 50% आपल्याला मिळून जातील.
येस येस.
अच्छा.
त्याच्यामध्ये तवे देखील आहेत. हे तवे जे आहेत स्टीलचे लोक म्हणतात, ते स्टीलचे नाही, ट्रायप्लायचे तवे आहेत.
ट्रायप्लायचे.
ह्याच्यामध्ये डोसा तवा येतो, चपाती तवा येतो, भाकरी तवा येतो.
भाकरी तवा.
हनीकॉमचे देखील त्याच्यामध्ये एक वेगळा पॅटर्न आहे, ते तुम्ही पाहू शकता. हे हनीकॉम पॅटर्न आहे. हे प्लेन चपाती तवा आहे, तसाच त्याच्यामध्ये डोसा तवा देखील अवेलेबल आहे.
चपाती. घावणे वगैरे पण ह्याच्यावर मस्त होऊन जातील आपले.
हो,
घाईघाईमध्ये जेव्हा तेल वगैरे कमी पाहिजे त्याच्यासाठी बेस्ट आहे.
भाकऱ्या, पुरणपोळ्या सर्व, येस येस, सगळं होतं. त्यानंतर चहासाठी वगैरे असे सिंगल हँडलचं भांडं आहे, हे पण ट्रायप्लाय मध्येच आहे. हे पण तुम्हाला सगळ्या सायझेस अवेलेबल आहेत.
दादा ह्याचं मला एक कळलं की ह्याच्यामध्ये काही करपणार नाही का? हे काहीच करपत नाही.
काहीच करपत नाही. ह्याच्यामध्ये आणखीन आपण एक नवीन पेपर पॅन काढलेला आहे, हा आहे, पाहू शकता तुम्ही.
पॅन पण आहे.
हा सर्वात छोटा आहे. ह्याच्यामध्ये आणखीन 4 ते 5 साईज मोठे येतील, त्या सर्व आपल्याकडे अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये
दादा ह्याची काय किंमत असेल एक अंदाज?
साधारणपणे 1200 किंमत आहे, 1200 1250 पासून रेंज चालू होते त्याची.
अच्छा, 1200 1250 पासून रेंज चालू.
हा, जी काय चालू होते रेंज ती त्याच्यामध्ये 50% आपण ऑफ करून देणार.
अच्छा, मी त्यांना विचारते कारण तुम्ही शॉप मध्ये आलात ना तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये सांगितलं त्याच गोष्टी तुम्हाला इथे मिळतील आणि 50% ऑफ ते सांगतात आहे. त्याशिवाय आपण स्कीम पण त्यांची ऐकायची आहे. तत्पूर्वी आपण मसाल्याचे डबेही पाहूया.
तर त्या डब्यांबद्दल पण सांग आता.
मसाल्याचे डबे जे आहेत स्टीलमध्ये ते नवीन प्रकारचे आहेत काढलेले. एक तर सी थ्रू आहेत, त्याच्या आतमध्ये जे डबे आहेत त्यांना देखील झाकणं आपण सी थ्रूच दिलेली आहेत.
म्हणजे आपल्याला कळेल काय काय ठेवलंय.
येस, पाहू शकता.
हळद,
आणि ते हेवी पण आहेत, फार सुंदर आहेत.
हळद, मसाला, जिरं, मोहरी काही ठेवलेलं आपल्याला दिसेल.
त्याच्यामध्ये आपण डिझायनर पॅटर्न काढलेली आहे जे दिसायला फार सुंदर आहेत.
छान आहे हा, खूप सुंदर आहे. याची काय किंमत आहे दादा?
तरी हे 1200 पासून सुरुवात होते ह्याची.
सुरुवात होते. हेवी पण आहेत.
आणि हे जे फॅन्सी आयटम आहेत हे सर्व 2000 पासून वरचे आहेत.
वरचे, ओके.
मग त्याच्यामध्ये आपण जसे घ्याल त्या हिशोबाने आहेत, त्या पद्धतीने आहेत, चौकोनी आहेत.
चौकोनी पण आहे. वाव.
हे बघा. ह्याच्यामधील वाट्या ज्या आहेत त्या पण तुम्ही बघू शकता तुम्ही.
वा, सुंदर आहे वाट्या. दादा, याच्यात एक आपल्याला चमचाही मिळेल ना छोटा किंवा वेगळा घ्यायला लागेल?
तो आपण वेगळा घेऊ शकतो. शक्यतो कसं मसाल्याच्या डब्यामध्ये 7 वाट्या असतात, आपण 9 वाट्यांवाले डबे अवेलेबल केलेले आहेत.
घेऊ शकतो. अच्छा, स्पेशली 9 वाट्यावाले हे मसाल्यांचे डबे.
हो, त्याच्यामध्ये मोठे स्क्वेअर जे डबे आहेत त्याच्या आतल्या ज्या वाट्या आहेत त्या देखील स्क्वेअर मध्ये अवेलेबल आहेत.
हा, स्क्वेअर आहे. हा,
ह्याच्या वाट्या स्क्वेअर आहेत.
मस्त.
तर ऍक्च्युली पारंपरिक जुनी भांडी जी होती, जी काळामुळे काही अशी मागे पडलेली होती, ती आपण परत रिस्टोअर केलेली आहे.
जुने भांडी.
त्याच्यामध्ये पितळेचे डबे आहेत.
बरोबर.
हे डबे अगोदर दागिन्यांसाठी वगैरे वापरायचे, लाडू करंजी न्यायला वापरायचे, बरेच याचे यूज होतात.
वापरायचे.
त्याच्यामध्ये चपटे डबे आहेत, उभे डबे आहेत, त्याच्यामध्ये तांबे आहेत.
तांबे.
डब्यांमध्ये पण तुम्ही जर व्हरायटी घेतला तर अगदी छोट्यापासून सुरुवात होते ते मोठ्यापर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा,
यात देखील मसाले डबे सुद्धा आपल्याला अवेलेबल होतील. स्टोअर करायसाठी जे कडधान्य स्टोअर करायला डबे लागतात स्टीलचे घ्यायचे लोक, त्याऐवजी पितळेचे असे वापरू शकता तुम्ही टी, कॉफी, शुगरसाठी.
स्टीलचे.
याच्यामध्ये 2-3 शेप्स अवेलेबल आहेत. एक चौकोनी आहे, एक राऊंड शेप आहे, 3 सायझेस आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि साईज ही आपल्याला मिळेल ना याच्यात? 3 साईजेस आहेत.
हा सेट घेणं अगदीच जमत नसेल तर इंडिव्हिज्युअल एक सिंगल पीस देखील आपण देतो तुम्हाला. असं नाहीये की पूर्ण सेटच घ्यायला हवा.
अच्छा, आणि किंमत काय याची?
ह्याची किंमत तरी 600-700 पासून पर पीस चालू होते सर्वात छोट्याची.
पर पीस सर्वात छोट्याची.
हा, ह्याच्यापासून पुढे चालू होते.
ओके, चालेल.
ह्याच्यामध्ये आता हंडीज आहेत ज्या ज्या जेवण करायला आपण वापरतो. ह्याला आतून कलई केलेली आहे.
हा.
कलईचं कारण असं आहे की आपण ह्याच्यामध्ये एखादा आंबट पदार्थ वापरला, जसं की कोकम आहे, चिंचा आहे, लिंबू आहे, टोमॅटोज आहेत, तर ते खराब होतात.
कोकम. कढी करायला वगैरे बेस्ट आहे.
कलई केल्यामुळे ते खराब होत नाही जेवण.
हा, खराब होणार नाही.
आणि आपण इनबिल्ट कलई करून दिलेली आहे कंपनी थ्रूच.
आता दादा, ही कलई केली ही तरी किती वर्ष राहते?
तरी साधारणपणे व्यवस्थित वापरली तर 1-1.5 वर्षापर्यंत काही गरज लागत नाही.
कलई गरज लागत नाही.
परत रिकलई करायची असेल तरी आपण ती करून देतो.
करून. अच्छा, तुझ्या इथे जर मी ही भांडी घेतली किंवा आपले व्ह्युअर्स आले त्यांनी घेतली आणि नंतर कलई करायची झालं तर तुझ्याकडे करून मिळेल.
हा, हो, आपण करून देऊ.
आणि तरी कसं भांड्याच्या साईजवर तुमचे पैसे?
हो, साईज वरती नसतं ते, पर केजी वरती असतं.
हा,
साधारणपणे एक 200 ते 250 रुपये पर केजी कलईचा रेट असतो. तो आजचा रेट आहे.
कलईचा रेट आहे.
वर्षा 2 वर्षानंतर काय रेट असेल तो त्यावेळेस आपण पकडू आणि तसं करून देऊ.
हा, म्हणजे तो असेल त्याप्रमाणे आपल्याला कलई करून मिळेल.
हो, पण अवेलेबल करून देऊ. त्याच्यामध्ये हा पण एक शेप आहे, हे पण विथ लीड आहे. ह्याला लंगडी टाईप म्हणता येईल, डेचकी ह्याला जुन्या जमान्यात बोलायचे अगोदर, ती डेचकी आहे.
हा, लंगडी टाईप आहे का हे? डेस्की. हा,
ह्याला पण आतून कलई केलेली आहे.
कलई केलेली.
ह्याच्यामध्ये एक प्रकार येतो लंगडी म्हणून, जो स्पेशली यूज केला जातो मच्छीसाठी, नॉनव्हेज साठी, तो पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा, लंगडी.
ह्याच्यामध्ये कढई येते, ते बघा ही लंगडी आहे. हा प्रकार लंगडीचा आहे. छान मटार केलेले आहे, मच्छी जास्त.
ह्याच्यामध्ये हल्ली अल्युमिनियमच्या होत्या, आता ह्याचा परत क्रेज वाढलाय.
हो हो हो, ह्याच्यामध्ये पित्तळ आणि ट्रायप्लाय मध्ये पण आपण अवेलेबल केलेली आहे लंगडी.
ट्रायप्लाय ह्याच्यामध्ये पण आहे. ओ मस्त.
हो, ते आता डिस्प्लेला काही जागा कमी असल्या कारणाने आपण सर्वच दाखवू शकत नाही, पण आहे त्याच्यामध्ये.
सर्वच दाखवतो. पॅन पण आहे.
पॅन सकट आपण कढई विथ लीड आहे, कढई विदाऊट लीड देखील आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा.
दाखवतो तुम्हाला.
अच्छा, त्याही बघूया.
हा, त्या विदाऊट लीड कढईच आहेत.
या विदाउट लीड कढई आहे. या आपण बापरे, किती जड आहे, बापरे.
फार जड येतात त्या आणि त्याला कलई केलेली आहे. हो, या जड आहेत. तुम्ही आतून पाहू शकता, त्याला छान कलई करून दिलेली आहे.
ओके. आणि हँडल पण त्यांचे घट्ट आहेत एकदम पितळेचे ते.
जे पारंपरिक हँडल्स आहेत, पितळचेच आहेत.
मस्त वाटते. दादा, ह्याची काय किंमत असेल?
ही कढई साधारणपणे तुम्हाला बघा याची किंमत आहे 1700 रुपये. डिस्काउंट करून आपल्याला ही 1250च्या आसपास बसते, म्हणजे साधारण 20 ते 22% डिस्काउंट तुम्हाला ह्याच्यावरती पण आपण ठेवलेला आहे.
अच्छा, डिस्काउंट. अच्छा, मी आता तेच विचार, पितळेमध्ये पण तुम्ही डिस्काउंट देणार आहे?
हो हो, पितळमध्ये पण डिस्काउंट आहे, रादर तांब्यामध्ये पण आपण डिस्काउंट ठेवलेला आहे.
तांब्यामध्ये पण ठेवणार आहे. ओके.
काश्याची भांडी आहेत, त्यात देखील आपण डिस्काउंट करून देतो आहे.
अच्छा, म्हणजे हा व्हिडिओ आपला खास डिस्काउंट.
येस, डिस्काउंट आणि स्कीम जी आहे ती सर्वात मोठी स्कीम आहे यावेळेस तरी ठेवलेली आपण.
हा. हा, ती व्हिडिओच्या शेवटी सांगूया.
शेवटी नक्की आपण सांगू.
अजून आपल्याला बरेच भांडी बघायचे.
हो सर.
एकाच शॉप मध्ये तुम्हाला सर्व काही मिळून जाईल. अजून मी तुम्हाला पुढे दाखवते, व्हिडिओ स्किप नका करू.
हे तांब्यामध्ये टाक्या आहेत आपल्याकडे, त्या देखील प्युअर तांब्यामध्ये आहेत, विदाऊट जॉईंट आहेत.
हा.
त्याला कुठल्याही प्रकारचा जॉईंट नाहीये, त्याच्यामुळे पाणी पिण्यासाठी ह्याच्यातलं फार हायजेनिक असतं.
अच्छा. हा.
त्याला आतून देखील छान पॉलिश केलेलं आहे. ते बघा, असं घासायचा वगैरे तुम्हाला अगदी काही याच्यात त्रास होणार नाहीये.
पूर्ण पॉलिश. इथलं महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे मी स्वतः इकडनं भांडी घेते. आमच्या इथे असल्यामुळे दादाला माहिती आहे. तर मी इकडचं 100% भांड्यांविषयी तुम्हाला सांगू शकते, तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. त्याशिवाय मी अजून एक तुम्हाला सांगते, तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता. दादा, ऑनलाईनची तुझी सर्व्हिस कशी आहे?
हो, ऑनलाईन सर्व्हिस अशी आहे की तुम्ही जी वस्तू सिलेक्ट कराल, जर तुम्ही व्हिडिओ कॉल केलात, व्हिडिओ कॉलवरती सिलेक्ट करा, अथवा तुम्ही व्हिडिओवरती जे आता पाहतात त्याच्यावरती सिलेक्ट करा, तुम्हाला रेट्स देण्यात येतील.
हा. हा हा.
तुमचा प्रॉपर ऍड्रेस असेल तर आपण कुरिअर करू. कुरिअर चार्जेस जे काय असतात ते तुम्हाला बेअर करावे लागतात.
बेअर करावे लागतील.
ते काय मामूली असतात, फार जास्त असे चार्जेस नसतात.
अच्छा.
आणि अगदी लांब गुजरात पर्यंत, नागपूर, गुजरात, गोवा या ठिकाणी देखील आपला माल जातो, रेग्युलर जातो.
हा. हा. ओके. तर तुम्हाला प्रत्यक्षात यायला नाही जमलं तर ऑनलाईन सर्व्हिस ही आपल्याला मिळून जाईल. बऱ्याच माझ्या मैत्रिणी अशा असतात, नंतर मला विचारतात कमेंट करून की ऑनलाईन मिळेल का, तर हो, नक्की मिळून जाईल. दादा, आता हे सर्व आहे त्याच्यामध्ये पण थोडं आम्हाला सांगून दे.
तांब्यामध्ये कलेक्शन जसं आता तुम्ही टाक्यांचं बघितलात तसे हे पाण्याचे माठ आहेत, ह्याला नळ येतं.
हा. अच्छा, नळी.
काही माठ प्लेन देखील आहेत असे, हे प्लेन आहे, ज्यांना घासायला वगैरे थोडस अनकम्फर्टेबल आहे, पण हे त्याच्यासाठी प्रिंटवाले केलेले आहेत.
अच्छा. हा. हा.
हे घासायला अगदी सोपे आहेत, नुसतं पुसलं तरी चालतं.
दादा, फक्त सर्फच्या पाण्याने जरी पुसलं तरी चालून जाईल.
हो हो हो, फक्त आतून तुम्ही घासून काढायचं आहे.
हा.
त्याच्यामध्ये कलर्स आहेत अवेलेबल.
दादा, तो जरा दाखव मला.
त्याच्यामध्ये आणखीन वेगळे पॅटर्न्स आहेत.
डिझाईन छान आहे, मस्त वाटते. याची किंमत काय?
हे तरी साधारणपणे 2000 पासून रेंज चालू होते.
2000 पासून रेंज चालू होते आणि याच्यात तुम्हाला डिझाईन मिळून जाईल.
डिझाईन्स आहेत, प्लस याच्यामध्ये शेप्स आहेत अवेलेबल.
हा.
ते सर्व शेप्स आता इथे डिस्प्ले केलेले नाही आहेत.
हा. पण बरंच ह्यांच्याकडे तुम्हाला भांडी मिळून जाते. बेडरूम जार पण आहेत. हे कसे आहेत दादा?
साधारणपणे सर्वात छोटा घेतला तर 400 425 पासून सुरुवात आहे.
हा. हा.
ते आपण घ्याल त्या हिशोबाने वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत, वेगळे वेगळे रेट्स आहेत. हे सिंगल कळश आहेत, लोकांना घर भरणीसाठी लागतात. मंगल कळश ज्याला आपण म्हणतो, पूजेसाठी वगैरे तुम्ही युज करू शकता.
कलश, हा.
याच्यामध्ये पण वेगळे वेगळे पॅटर्न्स आहेत, वेगळे डिझाईन्स आहेत, वेगळे आकार आहेत आणि फार दिसायला सुंदर दिसतात आणि विदाऊट जॉईंट मध्ये आहेत.
अच्छा, वेगळ्या आकार मध्ये आपल्याला मिळून जातील. सुंदर दिसतात. हा.
अगोदर याला जॉईंट्स यायचे, आपण विदाऊट जॉईंट्स मध्ये काढलेले आहेत, म्हणजे लिकेज होण्याचं वगैरे काही चान्सेस नसतात.
चान्सेस नाही.
तसेच आपण पितळमध्ये उरल्या वगैरे आहेत डेकोरेटिव्ह, पाणी आतमध्ये ठेवून त्याच्यावरती फुलं छानपैकी यस डेकोरेट करू शकतो.
डेकोरेटिव्ह. गुलाबाच्या पाकळ्या वगैरे ठेवून. हा.
कास्यामध्ये, पितळेमध्ये आपल्याकडे जेवणाचे असे पूर्ण सेट आहे, डिनर सेट ज्याला आपण म्हणतो, डायनिंग टेबलवरती ठेवायला त्या पद्धतीमध्ये सेट्स आहेत.
हा.
हे प्युअर कास्याचं आहे. तसंच पितळमध्ये देखील आपण अवेलेबल केलेले आहेत.
पितळमध्ये पण आहे.
त्याच्यामध्ये पण सायझेस आहेत, व्हरायटी आहे.
साईज आहे. हा.
ही कन्यादानची भांडी आहेत, जसं की आता लग्नाला वगैरे लागतात, अंधणाला कन्यादानाला भांडी लागतात.
आता दादा. हा.
त्याच्यामध्ये आपण पाहिजे तसं सेट आपण अरेंज करून देऊ शकतो. एखादी वस्तू वाढवू शकतो, कमी करू शकतो, साईज देखील कमी जास्त करू शकतो.
कमी करू शकतो.
याची रेंज पण 4500 पासून सुरुवात होते साधारणपणे.
अच्छा, आणि त्याच्यात आपण बालगोपाल आणि हे पण घेऊ शकतो ना?
हा एक गोपाळ भोग एक सुंदर आहे. ह्याच्यामध्ये एक ताट आहे, छोटासा ग्लास आहे, वाटी आहे, चमचा आहे.
हा. चमचा प्रसादासाठी आणि पाण्यासाठी
प्रसादासाठी, देवासाठी आपण हा देवाचा वेगळा एक सेट ठेवू शकतो, जो आपण यूज नाही घरच्यासाठी यूज नाही करायचा.
ठेवू शकतो का? फक्त घरच्याचा. दादा, फक्त हा आपण सेट घेतला तर काय किंमत असेल ह्याची?
तरी साधारणपणे 600 पासून या सेटमध्ये किमत्या चालू होतात.
चालू होतात. अच्छा, आता आपण इथे ना टोप बघूया. स्पेशली हे छोट्या छोट्या उरली आहेत.
हे छोट्या उरली आहेत, हे टोप आहेत जेवणासाठी जे रेग्युलर लागतात आपल्याला त्यासाठी.
हा.
ह्याला वरती झाकण येतं, ह्याला आतून छान कलई करून दिलेली आहे आणि कंपनीची कलई असल्या कारणाने अगदी वर्ष दीड वर्ष तरी काहीच इश्यू येत नाही कलईचा.
हा. कलरही मस्त वाटते हा दादा.
त्याच्यामध्ये पण सायझेस आहेत वेगळे वेगळे.
अच्छा.
आता हे खालून प्लेन होतं, तसं हे खालून राऊंड शेप मध्ये आहेत.
राऊंड शेप मध्ये.
हे देखील टोप चांगले आहेत, पण हे डबल हेवी मध्ये येतात. हे फार सुंदर आहेत वापरायला वगैरे.
अच्छा. वापरायला. मी दोन्हीमध्ये तुम्हाला दाखवते फरक काय येतो. हे सेम आहे साईज वाईज.
याच्यावर लीड आहे हा आणि साईज फरक आहे.
साईज फरक आहे.
हा छोट्याची प्राइस काय दादा?
तरी हा 800 ते 1000 रुपयापासून डिस्काउंटेड रेट आहे.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये ह्याची साधारणपणे 2300 पासून सुरुवात आहे.
आणि ह्याच्यामध्ये
मग तुम्ही जशी साईज घ्याल त्या हिशोबाने रक्कम वाढत जाते, रेट्स वाढत जातात. ह्याच्यामध्ये आणखीन एक प्रकार आहे लंगडीचा, जो स्पेशली फिश साठी वापरला जातो.
लंगडीचा. हा.
पण ह्याच्यावरती लीड आपल्याला वेगळं परचेस करावं लागतं.
हा.
टोपांमध्ये आपण लीड सकट टोप दिलेले आहेत.
अच्छा, लीड सकट टोप आहे.
त्यांचे जे लीड आहेत टोपांचे ते देखील टोपासारखेच आहेत, पितळचेच आहेत आणि वरती त्याला मठार केलेला आहे.
मग
या ज्या लंगड्या आहेत ह्यांची रेंज साधारणपणे एक 1200-1400 पासून सुरुवात होते.
हा.
याच्यामध्ये पण 4-6 सायझेस अवेलेबल आहेत.
ओके. आणि हे जे असं माठ आहे ते तिथे होतं तसंच आहे ना?
हो, त्याच माठामध्ये एक टाईप ऑफ व्हरायटी ही पण आहे.
हा.
आणखीनही 5-6 व्हरायटी आहे, सर्व डिस्प्ले केल्या नाहीये. जर तुम्ही प्रत्यक्षात शॉपला व्हिजिट केलात तर तुम्हाला ते सर्व आम्हाला दाखवता येईल व्यवस्थितरित्या.
हा. तर तुम्हाला सर्व दाखवता येईल आणि नक्कीच तुम्हाला आवडेल.
हो.
ह्यालाही नळ आहे इथे.
हो, नळ येणार प्रत्येकाला.
हे तरी दादा 1-1.5 लिटरचं असेल?
नाही, हे 3.5 लिटरचं आहे.
3.5 लिटरचं आहे. म्हणजे तसंही आपल्याला मिळून जाईल. आणि तसं सांगायला गेलं तर दादांकडे असे
ग्लासेस आहेत, तांब्या पितळेचे सर्विंगसाठी ग्लासेस येतात, ते अवेलेबल आहेत. तांब्यांमध्ये आपण व्हरायटी आधी बघितलीच होती, तशी ग्लासांमध्ये देखील व्हरायटी आहे.
हा व्हरायटी आहे आणि बरंच कलेक्शन आहे दादांकडे भांड्यांचं. तर तुम्ही प्रत्यक्षात इकडे या. दादा, आता आपण मगापासून व्हिडिओ मध्ये सांगतोय की स्कीम आहे, स्कीम आहे.
हो हो हो
ती एक स्कीम आम्हाला सांग जेणेकरून कळेल काय एक्झॅक्टली तू स्कीम ठेवली.
हो, सांगतो. स्कीमचं असं आहे की <clears throat> सर्वप्रथम आपण जे डिस्काउंट ठेवलेले आहेत, तांबा पितळाची भांडी आहेत किंवा ट्रायप्ला आहे, हे डिस्काउंट तुम्हाला मिळणारच आहेत. त्या व्यतिरिक्त ज्या वेळेस तुम्ही इथे दुकानात खरेदी कराल तुम्हाला एक बिल दिलं जाईल.
अच्छा.
त्या बिलावरती साधारणपणे तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो, असं बिल दिलं जाईल.
हा. हा, हे बिल दिलं जाणार तुमच्याकडनं.
येस, हा बिलाचा जो नंबर आहे वरचा, आता जसं की उदाहरणार्थ 1701, हे बिल तुम्ही तुमच्या जवळ ठेवायचं आहे जपून.
हा. हा.
ह्याची जी कॉपी असते 1701 ची कार्बन कॉपी, ती माझ्याकडे मेंटेन राहणार आहे.
अच्छा. हा.
या ज्या काही कॉपीज माझ्याकडे मेंटेन राहतील त्यांचा आम्ही एक लकी ड्रॉ काढणार आहोत ऑक्टोबर 31ला, म्हणजे 1 मे पासून ही स्कीम सुरू होणार आहे.
अच्छा. भाऊबीज पर्यंत.
भाऊबीजेच्या नंतरही 8 दिवस ही चालू राहणार आहे.
नंतर. अच्छा.
31 ऑक्टोबर पर्यंत ही स्कीम असणार आहे.
हा.
ज्या कोणाचा बिल नंबर लागेल आम्ही ते व्हिडिओवरती सांगू, सर्वांना डिक्लेअर करू, डिस्प्ले करू. त्यांना आम्ही भेट म्हणून पैठणी देणार आहोत.
ओ, पैठणी सगळ्यांची आवडती आणि लाडकी.
हो, येस. आणि जास्त जिंकण्याचा चान्स तुम्हाला असा वाढेल की तुम्ही एक सोडून 10 वेळा जरी खरेदी केला, तुम्ही 10 बिलं ठेवलात, तुमची ती 10च्या 10 बिलं ड्रॉ मध्ये पडणार आहेत.
अच्छा. ओके.
आणि आपण पैठणी एक नाही देत आहोत, 5 पैठणीची आपण 5 बक्षिसं काढणार आहोत. तर चान्सेस तुमचे जिंकण्याचे तेवढेच वाढतात, तेवढ्याच तुम्हाला संधी मिळतात. जास्तीत जास्त खरेदी करा, जास्तीत जास्त बिल साठवा, तुमच्या संध्या तेवढ्या वाढत जातील. जितकी बिलं असतील तितके तुमचे चान्सेस वाढणार आहेत. ॲज वेल एज जे लोक ऑनलाईन खरेदी करतायत त्यांना देखील आम्ही त्यांच्या पार्सल बरोबर बिल कॉपी पाठवणार आहोत.
अच्छा.
जर इन केस त्यांचा नंबर लागला लकी ड्रॉ मध्ये, जरी ते मुंबईच्या बाहेर असतील, जसं आम्ही त्यांना भांडी आतापर्यंत पाठवत आलो कुरिअरनी, त्या हिशोबाने कुरिअरनीच आम्ही त्यांना त्यांचं जिंकलेलं बक्षीस देखील पाठवणार आहोत.
कुरिअरने.
इतकंच आहे की त्यांच्याकडे जे बिल आहे, जे कोण लकी विजेता आहेत ते बिल आमच्या कार्बन कॉपीशी मॅच झालं पाहिजे.
पाहिजे. ओके.
ह्याची फक्त एक तेवढं खबरदारी घ्या सर्वांनी आणि सर्वांनाच बक्षीस लागो ही आमच्याकडनं शुभेच्छा.
नोंद असावी. हा, शुभेच्छा. ठीक आहे, तुम्हाला स्कीम नक्कीच कळाली असेल. दादाने खूप सुंदररित्या तुम्हाला स्कीम समजावून सांगितली. आणि पैठणी म्हटलं तर आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय. तर तुम्हाला जर कळलं नसेल तेव्हा व्हिडिओ पूर्ण एकदा बघा, तुम्हाला नक्की कळेल दादांनी कशी स्कीम सांगितली. त्याशिवाय ह्या शॉपमध्ये कसं यायचं हे व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं. हे शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. सोमवारी हे शॉप बंद असतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि इथे तुम्ही व्हिडिओ बघून आला तर दादांना नक्की दाखवा की व्हिडिओ बघून आलो, जेणेकरून तुम्हाला इथे जी स्कीम आणि जी ऑफर दिली आहे त्याचा फायदाही घेता येईल. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या सर्व गोष्टींचा फायदा घेता येईल. धन्यवाद.